नमस्कार मित्रांनो, तर मी वेगवेगळ्या सोशल प्लॅटफॉर्म्सवरती मल्टिपल प्रकारचे व्हिडिओ पाहतेय की ज्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे लोक येऊन हे सांगतायत की ए आय हे टेस्टिंगला रिप्लेस करणार आहे. तर याच संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी किंवा माझं मत मांडण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतीये. नमस्कार, मी Tejal Shinde. मला बेसिकली सात वर्षांचा एक्सपिरियन्स आहे as a Q A automation tester आणि मी एका नामांकित एम एन सी कंपनीमध्ये काम करते गेली सात वर्ष. सगळ्यात पहिला मुद्दा आपण हा घेऊयात की ॲज अ टेस्टर तुम्ही एका कंपनीमध्ये काय काम करता. तर पहिल्यांदा क्लायंटकडून एक प्रोजेक्ट येतो, सर्व्हिस बेस असो किंवा प्रॉडक्ट बेस, एक प्रोजेक्ट येतो तुमच्याकडे. तर तो पहिला पर्सन आहे जो इंटरॅक्ट करतो क्लायंटसोबत, he is a B A, he or she is a B A. तर हा जो बी ए आहे किंवा बिझनेस अनालिस्ट आहे, हा डॉक्युमेंट्स प्रिपेअर करतो in a technical manner. So जी पूर्ण टीम आहे डेव्हलपमेंटची त्यांना ते समजेल. सो ही जे डॉक्युमेंट्स आहेत which are called as a B R S and F R S. So हे डॉक्युमेंट्स बनवल्यानंतर आपला प्रोजेक्ट हँडओव्हर होतो डेव्हलपमेंट टीमकडे. इथं डेव्हलपमेंट केली जाते आणि आफ्टर डेव्हलपमेंट हा प्रोजेक्ट असाइन्स होतो टेस्टरला. सो टेस्टरचं काम हे आहे, सगळ्यात पहिल्यांदा टेस्टर चेक करतात की आपला जो प्रोजेक्ट आहे त्याचा जो बिल्ड आहे तो स्टेबल आहे की नाही. जर बिल्ड स्टेबल नसेल तर आपण पुढची टेस्टिंग करू शकत नाही. जर बिल्ड स्टेबल आहे तर मग पुढची, जसं की functional, system and functional testing, functional, non functional, then we can say regression testing, retesting, then U A T which is user acceptance testing, या सगळ्या टेस्टिंग्स परफॉर्म केल्या जातात एका बिल्डवरती. आणि जेव्हा एक टेस्टर साइन ऑफ देतो की हां हा प्रोजेक्ट कम्प्लिटली टेस्ट झालेला आहे, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे बग्स नाही आहेत, कोणत्याही प्रकारचे डिफेक्ट्स नाही आहेत, then तो युएटीला डिप्लॉय केला जातो, जिथे स्वतः क्लायंट त्या प्रोजेक्टची टेस्टिंग करतो. सो आफ्टर युएटी जेव्हा हा प्रोजेक्ट कम्प्लीट होतो टेस्टिंग करून क्लायंट साईड पण आणि from company like from the tester side, तेव्हाच हा प्रोजेक्ट प्रोडक्शनला डिप्लॉय होतो. So basically as a tester तुम्ही स्टार्टिंगपासून ते एंडपर्यंत, म्हणजे बिल्ड डेव्हलपमेंटपासून ते प्रोडक्शनपर्यंत पूर्ण प्रोजेक्ट टेस्ट करण्याची जी जबाबदारी आहे ती टेस्टरची असते. तर हे काम आहे एका टेस्टरचं एका कंपनीमध्ये as a software tester. So basically आपला मुद्दा हा आहे की ए आय हे टेस्टिंग फील्डला रिप्लेस करणार आहे. सो मला फक्त हे सांगायचं आहे की ए आय टेस्टरला रिप्लेस करणार नाहीये, तर ए आय मदत करणार आहे टेस्टरला त्याच्या कामाचा स्पीड वाढवण्यासाठी आणि प्रॉडक्टिव्ह बनण्यासाठी. सो याचा अर्थ असा नाहीये की तुम्ही ए आयला शिकणारच नाहीयेत किंवा त्याला घाबरणार आहेत किंवा त्याचा युजच करणार नाहीयेत. तुम्हाला ए आयला तुमचा मित्र बनून तुमच्या कामामध्ये त्याला डिप्लॉय करायचं आहे एक बेस्ट आणि प्रॉडक्टिव्ह सॉफ्टवेअर टेस्टर बनण्यासाठी. सो बेसिकली आपल्या टेस्टरचे दोन पार्ट आहेत, एक आहे मॅन्युअल टेस्टिंग पार्ट, एक आहे automation testing part. So basically जेव्हा एक प्रोजेक्ट तुमच्याकडे येतो टेस्टिंगसाठी, तर तो स्टेबल झाल्यानंतर आपण त्याला ऑटोमेशनकडे मूव्ह करतो. सो पहिला पॉईंट हा आहे की तुम्हाला रिग्रेशन ऑटोमेट करायचं आहे, ना की पूर्ण युएटी किंवा functional and system testing. So basically तुम्हाला याच्यामध्ये पहिल्यांदा प्रोजेक्ट स्टेबल करणं आणि मॅन्युअली त्याला यूज करणं, मॅन्युअली त्याला टेस्ट करणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण जेव्हा प्रोजेक्ट स्टेबल होईल तेव्हाच तुम्ही त्याला ऑटोमेट करू शकता. सो मॅन्युअली प्रोजेक्ट टेस्ट करण्यासाठी ॲज अ टेस्टर आपल्याला मल्टिपल सिनारिओज बनवावे लागतात, जे की पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह सिनारिओज असतात. सो एक प्रोजेक्ट टेस्ट करण्यासाठी ह्युमन ब्रेनची फार जास्त आवश्यकता आहे, कारण कोणताही प्रोजेक्ट टेस्ट करण्यासाठी सगळ्यात पहिला मुद्दा जो आहे, जो की खूप महत्त्वाचा आहे, तो आहे क्लायंट्स रिक्वायरमेंट. ॲक्च्युअलमध्ये समोरच्या माणसाला त्या प्रोजेक्टमधून काय आउटपुट हवंय हे समजून घेणं फार जास्त महत्त्वाचं आहे. तेव्हाच तुमचा प्रोजेक्ट सक्सेसफुली डिप्लॉय होणार आहे क्लायंट साईडला. तर यासाठी तुम्हाला तो प्रोजेक्ट मल्टिपल सिनारिओज बनवून टेस्ट करणं, जे की पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह असतील, यासाठी तुम्हाला मॅन्युअल टेस्टिंग करणं गरजेचं आहे आणि त्यानंतर तुम्ही ऑटोमेशनला मूव्ह होणार आहेत. मी हे अजिबात म्हणत नाहीये की तुम्हाला ए I completely रिप्लेस करणार आहे, बट जर तुम्ही ए आय सोबत मैत्री करून त्याला तुमच्या प्रोजेक्ट्समध्ये यूज नाही केलं तर होऊ शकतं की जी लोक ए आयचा यूज करतायत ती तुमच्या पुढे नक्कीच जातील. कारण ए आय हा धोका नाहीये, त्याला तुमचा मित्र बनवणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. तर आपला शेवटचा मुद्दा आहे की खरंच टेस्टिंगमध्ये करिअर आहे का आणि जे टेस्टर्स आहेत त्यांचा जॉब खरंच धोक्यात आहे का? तर याला सगळ्यात पहिला हायलाइटेड पॉईंट हा आहे की जर तुमच्याकडे स्किल्स असतील, तुमच्याकडे क्वालिटी असेल तर तुमचा जॉब कोणीही घेऊ शकत नाही. सगळ्यात पहिल्यांदा टेस्टिंग फील्डमध्ये येण्यासाठी तुम्हाला गरज आहे ती स्किल्स वाढवण्याची. सो तुम्ही कोणताही एखादा क्लास करू शकता ज्याच्यावरती तुम्हाला ट्रस्ट आहे, तुमचा स्किल्स वाढवू शकता. तुम्हाला शेवटच्या कस्टमरला जो एंड युजर आहे त्याला एक असं ॲप्लिकेशन प्रोव्हाइड करायचं आहे, अशी वेब सर्व्हिस प्रोव्हाइड करायची आहे की जो जे वापरणं खूप जास्त इझी असेल आणि समोरचा माणूस सॅटिस्फाय असेल तुम्ही टेस्ट केलेल्या प्रोजेक्टवरती. सो यासाठी तुम्हाला खूप सारे असं सांगणारे लोक भेटतील की जे सांगतायत की टेस्टिंगचा जॉब धोक्यात आहे किंवा हा जॉब धोक्यात आहे. तसा विचार केला ना तर प्रत्येकाचा जॉब आणि प्रत्येकाचंच फील्ड धोक्यात आहे, पण त्या गोष्टींवरती मात करण्यासाठी तुम्हाला या बाकीच्या सगळ्या गोष्टींकडे कानाडोळा करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम जे पहिल्यांदा तुम्हाला करायचं आहे ते आहे तुमच्या स्किल सेट वाढवण्यावरती तुम्हाला भर द्यायचा आहे. त्यासाठी तुम्ही एखादा क्लास जॉईन करा, सेल्फ स्टडी करा, युट्यूबला रेफर करा किंवा what multiple options available आहेत ते तुम्ही वापरू शकता. आणि कीप लर्निंग. मल्टिपल कंपनीज आहेत ज्या जॉब ऑफर करतायत, सो तुम्ही स्वतःवरती स्वतःच्या स्किल सेट वाढवून या कंपनीजमध्ये अप्लाय करू शकता. मल्टिपल प्लॅटफॉर्म्स अवेलेबल आहेत आणि जेव्हा तुमच्या स्किल्स वाढतील तेव्हा इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला कोणीही रिजेक्ट करू शकत नाही.